नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली स्वच्छ भारत अभियान सुरू करून एक चळवळ उभी केली. त्याचे फलित म्हणजे आज देशभरात हे अभियान प्रभावीपणे राबविले जात आहे. स्वच्छता हा आरोग्याचा मंत्र असून रस्ते साफ करणे, रस्ते झाडणे, पाण्याने रस्ते धुणे हे काम सुरू आहे. यंदाचा स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा आदी मान्यवर उपस्थित होते. हे राज्यस्तरीय अभियान महात्मा गांधी जयंती म्हणजेच 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातील नागरी व ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबविण्यात येणार आहे. दरम्यान या अभियानामुळे राज्यातील विशेष करून कोकणातील समुद्र किनारे स्वच्छ होणार आहेत. Ganeshotsav आनंतर किनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात कचरा जमा होत असतो, तो यानिमित्त स्वच्छ केला जाणार आहे. या अभियानाचे कौतुक केले जात असून स्वयंसेवी संस्था यात सहभागी होत आहेत.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.